Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. आखिल भारतीय आदिवासी विकास परिषद नवी दिल्ली या संघटनेचे राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकी जाधव, महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष गणेश गवळी तसेच ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष देवीदास झुगरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद शाळा मोहाची वाडी, बोरीची वाडी, बनाची वाडी येथील इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शनिवारी वह्या व पेन वाटप करण्यात आले. या प्रसंगी आखिल भारतीय आदिवासी विकास परिषद ठाणे जिल्हा युवा उपाध्यक्ष योगेश गांगड, शहापूर तालुका सचिव प्रकाश भगत, शहापूर तालुका उपाध्यक्ष वैभव हिलम, शहापूर तालुका कार्याध्यक्ष परशुराम पोकळा, शहापूर तालुका उपाध्यक्ष महेश मोंडुळा आदी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.